आपण तुम्ही याच्या अगोदर आम्ही काही शेतांना भेटी दिल्या शिवार फेरीच्या माध्यमातून, आणि आता आपण बऱ्याच आपले जे काही अनुभवी व्यक्ती आहेत त्यांनी मार्गदर्शन आपल्याला केलं आहे. यशवंत साहेब आहेत. हे गटशेतीच्या माध्यमातून सांगितले, गटशेती आहे सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यामध्ये जे येतात त्यांना सांगते का देशमुख साहेब म्हटले की आम्ही सांगतो, जे ऐकतात ते ऐकतात, जे ज्यांना ऐकायचं ते येत नाही. मोरे साहेब म्हटलं की शासनात कृषी विभागाला विद्यापीठाला नाव ठेवलं जातं, विद्यापीठ काय करत नाही, कृषी विभाग करत नाही. आणि ते म्हटले की आम्ही आम्हाला फोन केला, आम्ही एक हा केव्हा आलो. म्हणजे असं नाही की काही अडचणीमुळे येऊ शकेल नसेल, परंतु ज्या ठिकाणी आपल्याला आपण पंढरपूरलाच का जातो, तसं विद्यापीठ आहे, कृषी विभाग आहे, आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे. ते जर तुम्ही तुम्ही जर एक पाऊल पुढे आला तर ते दोन पावलं पुढे येते. आज जिल्ह्याचे अधिकारी आहेत, सर्व मान्यवर आहेत, किती लोक आहेत, तर गरज कुणाला नेमकी हा प्रश्न आहे. म्हणजे आम्हाला गरज आहे का तुम्हाला गरज? मी नसतो आलो तरी आज माझा पगार मला भेटला असतं. चार गोष्टी ज्या काय ज्ञान आहे, आता पुढची ही शेती ज्ञानावर अवलंबून आहे. आधुनिक तुम्ही जे काय तंत्रज्ञान आहे त्याचा वापर केला तर आहे, त्यातच आपण टिकू शकतो. पैशाची बँक आहे, पाण्याची बँक पाहिजे, शेतकरी झाले तरच पुढं शेती आहे, जमीन आहे. भूमाता सांगितले, भूमाता जर टिकवा, जमीन टिकवायची असेल तर कशा प्रकारची शेती केली पाहिजे की जेणेकरून जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढेल. सेंद्रिय कर्ब वाढेल तर सूक्ष्मजीवांची संख्या वाढेल, सूक्ष्मजीवांची संख्या वाढेल तर आपल्याला जी काही जमिनीमध्ये किंवा अन्नद्रव्य आहेत ते उपलब्ध करून देण्याचं काम ते करतील. हवामान बदल होतोय, अशा कोणते पिकं घ्यायचे, कोणते कोणतं पीक परवडतंय, कोणत्या जरी आपल्या हातात भाव नसला तरी आपण बघितलं खरीपमध्ये कापूस आहे, सोयाबीन आहे, मका आहे, तूर. मग आज तुम्ही बघा की आपले चार पाच पीक आहे, त्यापैकी कोणतं पीक परवडतं आपल्याला आज? प्रत्येकाचा उत्पादन खर्च बघा, कपाशीचा एकरी पस्तीस चाळीस हजार तुमचा उत्पादन खर्च आहे, सोयाबीनचा पंचवीस हजार आहे, मक्याचा पंचवीस हजार आहे, तुरीचा किती आहे, आठ दहा हजार आहे, दहा हजार आहे. कोणतं पीक परवडेल तुम्हाला? भाव काय विचार करता. कपाशी म्हणलं की कपाशी पाच एकर असेल तर दोन एकर करा तुम्ही दुसऱ्या पिकं. तुम्हाला या हवामान बदलाला जर टिकवायचं असेल तर आपल्याला आज बदनापूर जवळ आहे, आज बदनापूरचे बीडीएन सातशे अकरा आणि गोदावरी, आज आम्ही प्लॉट पाहतो गोदावरीचे, एकरी त्यांना पंधरा सोळा क्विंटल जाईल. किती? पंधरा सोळा सोडून द्या, दहा क्विंटल धरा. दहा क्विंटल जर धरलं तर भाव जर तुम्ही सहा हजार सात हजार जर किती सत्तर हजार, खर्च वीस हजार किती राहिले?
मग कोणत्या पिकातून आपल्याला मग कापूसच करायचा का? सोयाबीनच, सोयाबीनला भाव किती आहे? ठीक आहे ना, परिस्थितीनुसार आपण थोडं पीक आंतरपिकं घ्या, म्हणजे हवामान अनुकूल शेती आपण केली पाहिजे, शेतीला पूरक पाहिजे. रेशीमचं बघितलं आम्ही, आठ बॅचेस सायकल घेत आहेत, एका सायकलमध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये त्यांना मिळत आहेत. त्या चाळीस हजारपैकी खर्च त्यांचा पंधरा हजार आहे समजा, म्हणजे पंचवीस हजार रुपये एका बॅचला. म्हणजे शेतीला पूरक. इथं उदाहरण आहे गणेशजीचं, किती दिवसापासून ते मधमाशीचं काम करतात, किती करतात, कुणी बघते का?
खूप दिवसापासून करतो.
त्यांनी सांगितलं की मधमाशामुळं डाळिंबामध्ये उत्पादन एवढं वाढतंय. किती लोक मधमाशी पेट डाळिंब ठेवतात, किती कवर सांगायचं, किती जण चालूच आहेत, आम्ही सांगतो, पण त्याला तुम्ही किती अडॉप्ट करता, आपल्याला काय कळत आहे? खर्च कमी करायचा. आता विचारलं की मग खर्च कमी करायचा तर बाबी काय आहेत, जीवाणू जैविक आहेत, बीज प्रक्रिया करता येते, रायझोबियम आहे, पी एस बी आहे, के एस बी आहे, एफ ई आहे, झिंक आहे, बायोमिक्स ट्रायकोडर्मा आहे, व्हर्टिसिलियम आहे, अळीसाठी औषधे, जैविक औषधं आहेत, किडीसाठी आहेत, सगळ्यासाठी आहेत. त्याचा वापर करतो का आपण? आपला उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर ज्या काही उत्पादन खर्च कमी करायच्या बाबी आहेत, मशागतीचा खर्च कमीत कमी करायचा तर कसं करता येईल? रोटावेटर चालूच आहे आपलं, सगळं जमीन कॉम्पॅक्ट झाली, पाणी मुरतच नाही. मग जमिनीचा पोत सुधारायचा असेल तर तुम्हाला शेणखत आहे का तुमच्याकडे? शेणखत आहे का? पन्नास गाड्या शेणखत टाका, टाकू शकता?
नाही.
पर्याय जो काही काही शून्य मशागत शेती, कमीत कमी मशागत करून जो काही पालापाचोळा आहे किंवा जे काही अवशेष आहे ते त्या जमिनीमध्ये त्याच ठिकाणी गाडून टाकून त्याचं सेंद्रिय कर्ब वाढवण्यामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. ह्या ज्या छोट्या छोट्या बाबी, फळबाग आहेत, मोसंबी मगाशी किती होते गेले निघून, म्हणजे असा प्रश्न आहे की बाबा तुम्ही तुम्ही नुसतं कुणाला तरी काहीतरी विचारायचा प्रश्न म्हणजे आणि निघून असं नाही.
गेले ते काम झालं.
त्याच्या पहिले खूप निघून गेले सर.
नाही ठीक आहे, नाही काय होतं गणेशजी, लवकर आलं काय सर अजून लोक आता येतील, अजून उशीर आलं तर काय सर तुमची वाट पाहून सगळे लोक गेले.
ये यायचे यायचे पहिलेच गेले की. हा, असं होतच ते होतच ते आहेच तसे.
आता आम्ही सगळं तेच आम्ही करतो ना, वीस पंचवीस वर्ष तेच करतो.
लवकर आले ते गेले.
त्याच्यामुळं जे काय आता एवढे लोक येत आहेत त्यांच्या एखाद्याच जरी ज्ञानाचा आपण गोष्टीचा फायदा घेऊ शकलो. कृषी विभाग आहे, तुम्हाला काही द्यायला तयार आहेत, घ्यायला कोणी तयार नाही, पुन्हा म्हणतात आम्हाला मिळत नाही. जी प्रोसेस आहे ते करावं लागेल ना. आज आपल्या जिल्हा तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकरी आहेत, बाकीचे आहेत का बघा जिल्ह्यामध्ये? पोखराचं काम सगळ्यात ऐंशी टक्क्यापर्यंत आता तुमचं ठिबक तुषार, तुम्हाला काय काय गाव ऐंशी टक्के तुषार आहे, ठिबक आहे, त्या फायदा घेतला तर आहे ना, तर काहीच देत नाहीत, काहीच देत नाहीत तसं नाही. तुम्ही लोक जे येतात त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, ती द्यायला तयार, त्यांची चर्चा करायला पाहिजे. तुम्हाला काही द्यायला तयार आहेत. आज बदनापूरला किती लोक येतात, विद्यापीठात आमच्या के व्ही के असेल किंवा राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प असेल किंवा फळबाग संशोधन, किती लोक येतात?
पुन्हा चर्चा जसं म्हणजे ती गोष्टीला चर्चा करायला कोणा वेळ नाही. इकडं अजून काही चालू आहे मतदान खरं आहे का खोटं काय चालू हं?
हा.
त्यातच आपलं अजून चालूच आहे. त्यांनी शपथा घेतल्या, अजून आपली काय शपथ घेणार नाही.
स्वतः काम गड्ड्या गड्ड्या पण उभे करणं तुम्ही असं करत.
त्यांची शपथा घेऊन मंत्र्यांची गाड्या लाल.